चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपचास, पचास, नऊ सौ एक्कावन्न, बावन्न, एक हजार रुपया, एक हजार रुपया, एक रुपया, ग्यारह, एक बारह, पच्चीस, छब्बीस, तीस, इकतीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, एक एक्केचाळीस, पन्नास, एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सत्तर, एक एकाहत्तर, बहात्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, ग्यारह सौ रुपया, एक रुपया, छब्बीस, तीस, इकतीस, पन्नास, ग्यारह सौ पचास रुपया, तीन मामा, इक्यावन, चला ग्यारह सौ इक्यावन रुपया, ग्यारह सौ इक्यावन रुपया, बावन, ग्यारह सौ बावन, ग्यारह तिरपन, ग्यारह चौपन, साठ रुपया, ग्यारह इकसठ, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, बारा सौ रुपया, एक रुपया, बारह सौ दो रुपया, बारह सौ दस, बारह ग्यारह, बारह बीस, बारह इक्कीस, तीस, बारह इकतीस, बारह सौ इकतीस रुपया, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस,
हजार हजार एक बारह पच्चीस त्रेपन्न साठ रुपये बासष्ट चौसष्ट सहासष्ट अडुसष्ट एका शहात्तर एक्क्या शहाऐंशी एक्क्याण्णव शहाण्णव एक रुपया दस वीस तीस हॅलो
बारह से सत्रह अठारह.
अडतीस, चाळीस, बारह सौ चाळीस रुपया, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास, बारह सौ पचास रुपया, एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बारह सौ बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सत्तर, बारा एकाहत्तर, बारा ऐंशी, एक्क्याऐंशी, बारा एक्क्याऐंशी, बारा ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, बारा सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, बारा नव्याण्णव रुपया, तेरह सौ रुपया, एक रुपया, दो, तीन, चार, पाच, छह, सात, आठ, नऊ, दस, ग्यारह, बारह, तेरह, चौदह, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, वीस, ग्यारह सौ वीस रुपया, एकवीस, तेरा, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, बावीस, तेरह सौ पंचवीस रुपये, तीन फिफ्टी
आज आमदनी कम है, बढ़िया माल कम है. लेना है. क्या पोजीशन अपने उधर? हाँ, पटना क्वालिटी, पटना क्वालिटी. हाँ जी, हाँ. क्या पोजीशन बिक रहा अपने उधर? ठीक है, ठीक. बारह में करना है. आता म्हणलं का? हॅलो हॅलो.
आता तुम्ही
रुपया, ब्याण्णव, नव्याण्णव, नऊ सौ रुपया, नऊ सौ एक रुपया, नऊ सौ एक, दो एक रुपया, नऊ सौ एक, तीन मामा, चला रुपया, नऊ सौ एक रुपया, नऊ सौ बावन्न रुपया, नऊ सौ नव्याण्णव, नऊ एक हजार रुपया, एक हजार एक रुपया, एक हजार दस, ग्यारह, बारह, तेरह, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, एक हजार एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, एक चौवेचाळीस, सत्तर, एक हजार सत्तर रुपया, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, ग्यारह सौ रुपया, ग्यारह सौ एक रुपया, ग्यारह सौ दो, तीन, चार, पाँच, छह, दस, ग्यारह सौ ग्यारह, बारह, तेरह, चौदह, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, ग्यारह सौ बीस रुपया, ग्यारह सौ बीस रुपया, तीन गणेश भाऊ,
हा महावीर भाई एक बावन्न नऊ नव्याण्णव एक मोठे नाही हो जी हो. बहुत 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 कम रेट दिए तुमने. वीडियो चालू है उसके. बोलो भैया, हिम्मत के नमस्ते बोलो जय. सोलह आज निकाल रहा है आज आज निकाल रहा है.
मुक्त निरोगी आयुष्य जगण्यासाठी एक सुपर फूड तुम्ही शोधताय तर जीवन संजीवनी स्पिरुलिना देते अनेक आजारामधून आपल्याला कायमची सुटका. पाच हजार पेक्षा जास्त कस्टमरांनी आपल्याला आजारमुक्त केलंय, आज निरोगी जीवन जगताय. Cancer, B P, sugar, anaemia, hyper acidity, हृदयरोग, थकवा, इम्युनिटी, नसांचे ब्लॉकेज, थायरॉइड, सांधेदुखी, अंगदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी या सर्व आजारापासून एकच राहत म्हणजे जीवन संजीवनी स्पिरुलिना आपल्याला देते कायमची मुक्ती. ॲलोपॅथिक गोळ्यांच्या त्रासांपासून, औषधांपासून, साईड इफेक्ट पासून जर वैतागला असाल तर नक्कीच जीवन संजीवनी स्पिरुलिना आपल्या कामाची वस्तू आहे. दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती क्लिक करा आणि आजच ऑर्डर बुक करा. निसर्गाचं पोषण, निरोगी आयुष्याचं वचन म्हणजे जीवन संजीवनी स्पिरुलिना. अधिक माहितीसाठी आमच्या देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राच्या युट्यूब चॅनेलवरती जाऊन माहिती घेऊ शकता. ऑर्डर बुक करण्यासाठी दिलेल्या नंबरवरती फोन करू शकता. कॅश ऑन डिलिव्हरी मागवण्यासाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. व्हॉट्सअप बटनाला क्लिक करा. धन्यवाद.
बावीस तीस चाळीस पचास चौदा सौ रुपया चौदा सौ रुपया चौदा सौ एक एक दो रुपया चौदा सौ दो रुपया चौदा सौ दो रुपया तीन रुपया चौदा सौ तीन चौदा सौ तीन रुपया तीन नाना भाऊ ओ नाना भाऊ नऊ सौ बावन्न रुपया त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सात साठ एकसष्ट सत्तर नऊशे एकाहत्तर पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी नऊशे एक्क्याऐंशी रुपया तीन गणेश भाऊ.
साठी एक साठी
कर पंधराशे.
ए इकडे पण फिरव भाऊ कॅमेरा. चौकट फिरव.
पंधराशे रुपये पंधराशे सोळाशे रुपये सोळाशे सोळा एकावन्न सोळा बावन्न सतराशे रुपये एक
एक एक सोळा एकावन्न कर. सतराशे कर.
कॅमेरा फिरता घे भाऊ, इकडं पण घे.
सतरा एक सतरा दहा सतरा अकरा सतरा वीस सतरा एक सतरा एकावन्न सतरा बावन्न अठराशे रुपये अठराशे अठराशे रुपये अठरा पन्नास अठरा एकावन्न
सतरा एकावन्न कर. कर अठराशे. अठरा पन्नास कर रे.
कॅमेरा फिरता घे रे भाऊ इकडं.
अठरा साठ अठरा एकसष्ट अठरा पंच्याहत्तर
पंच्याहत्तर कर.
असा.
अठरा शहात्तर अठरा सत्याहत्तर अठरा अठ्याहत्तर एकोणावीसशे रुपये एकोणावीसशे एकोणावीसशे रुपये एकोणावीसशे एक एकोणावीसशे पंचवीस एकोणावीसशे सव्वीस एकोणावीसशे सव्वीस
कर एकोणावीसशे रुपये. कर एकोणावीसशे. एकोणावीसशे पंचवीस.
तुम्ही फिटा द्या पण कॅमेरा इकडे घ्या मग.
हा एक.
एकोणावीसशे सव्वीस एकोणावीसशे तीस एकतीस एकोणावीसशे चाळीस एक्केचाळीस एकोणीसशे पन्नास एकोणीसशे एक्कावन्न एकोणीसशे साठ एक्क्याऐंशी दोन हजार दोन हजार रुपये तीन गजनी.
असा आता दे फिट.
काय काय त्रास होता तुम्हाला?
मला बी पी
हां, बी पी अजून?
बी पी होता, प कमजोरी कमजोरी तर जास्त.
हां हां, अच्छा. आणि काही थकवा वगैरे?
थकवा वाटायचा ना मग थकवा आता काहीच नाही.
अच्छा, थकवाही गेला, कमजोरीही गेली.
कमजोरी एकदम नाही गेली पण अजून.
हा, पण मग फरक पडेल हळूहळू.
हां.
आणि बीपी बीपी पण गेली, बीपीची गोळी पण बंद झाली का?
बी पी बी पी बंद, सगळ्या गोळ्या बंद केल्या मी.
म्हणजे टोटल गोळ्या बंद करून टाकल्या तुम्ही?
तुम्ही सांगितल्यावर पुरं टोटल केल्या बंद.
अच्छा अच्छा अच्छा.
याच्यावरच आता.
आणि किती दिवस पण घेताय तुम्ही हे?
मला जवळजवळ मस्त आता दोन चार महिने झाले.
दोन तीन महिने झाले बुवा.
मग जवळजवळ चार डबे झाले माझे.
म्हणजे बाकी आता काही पुन्हा एकदम तंदुरुस्त, टनाटन, काही टेन्शन नाही, एकदम क्लिअर कट तुम्हाला वाटलंय बुवा.
काहीच नाही. हो, एकदम एकदम टनाटन. हो, एकदम क्लिअर.
बरं, चालेल चालेल. दोन पन्नास नाही का तुमच्याकडं?
दोन पन्नास.